आता विरोधी उमेदवार ज्याची लायकी काय आहे मला माहिती आहे आणि तो मला विचारतोय, यांनी पालकमंत्री झाल्यापासून काय केलं, यांनी कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी काय केलं, हे शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो. आता ह्यो शेतकरी पुत्र एक शब्द जर खोटा ठरला तर तुमच्या पायातलं काढायचं आणि मला हाणायचं. मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यापासून, प्रीतमताई खासदार झाल्यापासून किती महत्वाचे रस्ते, नॅशनल हायवे आपल्या या मतदारसंघातून गेलेत. किती गेलेत? तीन गेले, तीन गेले. आता जिथून बर चार गेले, जिथून गेले, ज्याची जमीन गेली, गळ्याच्या आण सांगायचं त्याला, त्याच्या आयुष्यभराची चांदी झाली का नाही? झाली का नाही? जमीन गेली, पैसे मिळाले, आणि रस्त्याच्या बाजूला जमीन ज्याची आहे, दहा वर्षापूर्वी त्या जमिनीची जी किंमत होती त्याच्यापेक्षा पन्नास पटीनं मायच्यान सांगा आपल्या जमिनीच्या किमती वाढल्यात का नाही? मी खरं बोलतो, माझा एक शब्द जर खोटा ठरला तर तुमच्या पायातलं काढायचं आणि मला हाणायचं. वाढल्यात का नाही? पन्नास पटीनं वाढल्यात का नाही? म्हणजे रस्ते झाले, दळणवळण झालं, ज्याच्या घरावर पत्र होती त्याच्या आज बंगले गावात दिसायलेत. आज तुमच्या किमती घराच्या वाढ, तुमच्या जमिनीच्या वाढल्या. ही सगळी परिस्थिती बदलली, याला विकास नाही म्हणायचं. दहा वर्षात तुमच्या जमिनीची सत्तर वर्षात एवढी किंमत झाली नाही, तेवढी पन्नास पट किंमत मोदी साहेबांनी तुमच्या नुसते रस्ते करून या ठिकाणी वाढवून दिली. याचा फायदा तुम्हाला झाला का नाही? आता एवढ्यावरून जो हुकलाय, अठरा हप्ते मोदी साहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान योजनेमधून प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपयाप्रमाणे अठरा हप्ता वाटले. आपल्या महाराष्ट्रात एक कोटी शेतकऱ्यांना ते मिळाले. ते एक कोटी शेतकऱ्यांनी निवडताना ह्याच्यात कुणी बघितली का हो, ह्यो फलाण्या जातीचा आहे, तो बिस्ताना जातीचा आहे? आजपर्यंत देशात सत्तर वर्षात Congress ने कधी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात वर्षाला सहा हजार रुपये द्यावेत, ही फार मोठी रक्कम आहे असं मी समजत नाही. म्हणूनच मी कृषी मंत्री झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र भाऊ फडणवीस या तिघांना विचारून मोदी साहेब जर पाच सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला देत असतील तर मला सुद्धा शेतकऱ्याचं पोरग म्हणून कृषी मंत्री तुम्ही केलंय, सहा हजार मला सुद्धा राज्यातून देऊ द्या, त्याचे सुद्धा दोन हप्ते एक कोटी रुपये दिले. आज वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्या खात्यावर चाललेत. मिळाले का गेले? कमविलंय का गेले? मग मोदीनं कमवून दिलं का गमावला? अरे देशाची इज्जत एवढी वाढवली की जग आज भारताला विचारल्याशिवाय काही करू शकत नाही. ही ताकद मोदी साहेबांनी निर्माण केली. अनेक योजनेतून तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा केले. एवढंच नाही, या बैठकीला फार आमच्या माय मावल्या आल्या नाहीत, ज्या आल्या त्या दोन आहेत. एकांनी तर अध्यक्षपद भोगलंय, तिथं महिला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या आरक्षण आहे महिलेचं, म्हणून विधानसभेला महिलेचं आरक्षण नाही, लोकसभेला महिलेचं आरक्षण नव्हतं. पण मोदी साहेबांनी या देशातल्या महिलांची किंमत वाढवावी, या महिलांना सुद्धा हा देश सांभाळता येऊ शकतो हा विश्वास या देशातल्या महिलांना दिला. आणि तिथून पुढच्या काळात तेहतीस टक्के आरक्षण विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा महिलांसाठी करायचा कायदा मोदी साहेबांनी करून दाखवला. आता काका आपलं फारसं काय फार का रे, इथं अर्धे दिस सगळे दिसायलेत ना. दोन हजार सव्वीस नंतर अर्ध व्यासपीठ पंच्याहत्तर टक्के अख्खं महिलांनी व्यापून असेल. तुम्ही जेवढे आलात त्याच्यापेक्षा पन्नास टक्के महिला इथं आलेल्या असतील. ही ताकद महिलांना मोदी साहेबांनी दिली. ही निवडणूक याच्यासाठी आहे. आता मला सांगा, आपले प्रश्न काय आहेत? आपल्याला शेतीमालाला भाव नाही, मान्य करतो. मी कृषी मंत्री व्हायला आणि माझ्या तुमच्या नशिबी दुष्काळ यायला, मला तर संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. पदावर असलो काय नसलो काय, संघर्ष काय माझा जात नाही. पण जबाबदारीपूर्वक सांगतो, दुष्काळाचं संकट आलं, पाऊस आपल्याकडे पडला नाही, सगळ्याच्या सगळे बीड जिल्ह्यातले मंडळ पीक विम्यासाठी मी लागू केले. आणि इमानदारीपूर्वक सांगा, पंचवीस टक्के अग्रिम इतिहासात दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये बीड जिल्ह्याला या शेतकऱ्यांना मिळवून दिले. मिळवून दिले का नाही? जबाबदारीपूर्वक आणखीन दुसरी गोष्ट सांगतो धोंडे साहेब, तुम्ही कृषीवर बोलत असताना मीही माझ्या आयुक्ताला फोन लावला, म्हणला राहिलेला विमा कधी मिळणार आहे? ते म्हणला जरा साहेब थांबा. मी म्हणलं आचारसंहितेचा अडचण आहे का? ते म्हणले आचारसंहितेची अडचण नाही, पण वीस मे पर्यंत, कारण आपला अंतिम कापणी प्रयोग ह्याची तारीख कायद्यानं एकतीस मार्च आहे आणि एकतीस मार्च नंतर तो प्रस्ताव जिल्ह्याकडून राज्याकडे येतो आणि त्याच्यात अंतिम कापणी प्रयोगामध्ये मागील सात वर्षातल्या चांगल्या पाच वर्षाचं जे उत्पादन आहे त्याच्यात जी घट झाली आहे त्या घटप्रमाणे पंचवीस टक्के जे दिलेले ते मायनस करून पुढचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत आणि ते मिळवून द्यायची गॅरंटी इथं मी तुम्हाला देतोय, मी देतोय. मला सांगा, या देशामध्ये कधीच पीक विमा आपल्याला मिळायचा जिल्ह्यात भरपूर, आणि आज नाही. मला आठवतं या पीक विम्याच्या बाबतीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पहिल्यांदा अटल श्रद्धेय अटलजींच्या समोर परळीतल्या जाहीर भाषणात अशीच लोकसभेची निवडणूक चालू होती आणि जीवनामध्ये कुठल्या मोठ्या नेत्याच्या समोर स्वर्गीय अण्णांनी मुंडे साहेब असताना भाषण केलं असेल तर त्या परळीच्या जाहीर सभेमध्ये प्रास्ताविक भाषण केलं. ते शेतकऱ्याच्या बाजूने बोलले, दोनच मिनिट म्हणले, सगळ्याला विमा भेटतो म्हणले, फक्त आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला का विमा मिळत नाही? तुम्ही पुन्हा प्रधानमंत्री होणार आहेत, हा पीक विमा लागू करा. ही अण्णांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या समोर आणि तात्कालीन प्रधानमंत्री श्रद्धेय अटलजींच्या समोर लोकसभेच्या निवडणुकीत हा विषय मांडला आणि त्याच निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये पीक विमा लागू करायचा निर्णय झाला. त्यावेळेसपासून आजपर्यंत आपल्याला पीक विमा भरत असताना आपल्या खिशातून शेतकऱ्याचा प्रीमियम जायचा, जा बरोबर आहे का नाही? सोयाबीनला ठरलेले असायचे बाराशे साडेबाराशे रुपये आपल्या खिशातून जात होते, जात होते का नाही? सोयाबीनचा काढायचं तर कापसाला सोळाशे रुपये जात होते, जात होते का नाही? या वर्षी मी कृषी मंत्री झालो, आता विरोधी उमेदवार ज्याची लायकी काय आहे मला माहिती आहे. आणि तो मला विचारतोय, यांनी पालकमंत्री झाल्यापासून काय केलं, यांनी कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी काय केलं, हे शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो. आता ह्यो शेतकरी पुत्र तो सांगायला की मी ते प्रीमियमचे सोयाबीनचे साडेबाराशे रुपये सुद्धा शेतकऱ्याचे वाचवले, कापसाचे सोळाशे रुपये सुद्धा वाचवले आणि एक रुपयात एक रुपया तुमच्या सगळ्या पिकाचा विमा घेण्याचं काम या ठिकाणी सरकारने घेतलं आणि शेतकऱ्याला पैसे महाराष्ट्र सरकारनं भरले. हे आम्ही शेतकऱ्यासाठी करतोय, हे आमचं कर्तव्य आहे की शेतकऱ्याच्या खिशाला झळ नाही लागली पाहिजे. कारण जगाच्या पाठीवर उघड्या आभाळाखाली एकमेव अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते आणि त्या जातीचं नाव आहे शेतकरी. दुसऱ्या नाही बरं का काही, शेतकरी. खरंय का नाही? आपलं सगळं उघड्या आभाळाखाली असतं का नाही? निसर्ग कोपला, चांगला पाऊस पडला पाच वर्षात एखाद्या वर्षी, नाही तर कुठला ना कुठला फटका आहेच. अवकाळीचा आहे, गारपिटीचा आहे, एक तर पाऊस नाही पडला दुष्काळाचा आहे. माग मी पालकमंत्री होतो, सामाजिक न्यायमंत्री असताना त्यावेळेस अतिवृष्टीचा बसला, त्यावेळेस काय कमी पैसे मिळाले का आपल्याला? त्यावेळेस सुद्धा आपल्याला कशाचा ना कशाचा फटका. त्यामुळे आज जबाबदारीपूर्वक आणखी एक गोष्ट आपल्याला सांगतोय की हो, या वर्षी दुष्काळ आहे, दुष्काळाच्या परिस्थितीत आम्ही अग्रिम विमाही दिला, एक रुपयात विमाही दिला, सहा हजार रुपये खात्यावर राज्य सरकारने द्यायचे तेही ठरवले, तेही दिले. आणि आज जबाबदारीपूर्वक सांगतोय की सोयाबीनचा यावर्षी भाव उतरला, कापसाचे भाव उतरले, याचा जो फरक आहे त्याच्यासाठी ही इलेक्शन संपल्यानंतर जून महिन्यात चार हजार कोटी रुपयाचं पॅकेज सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्याला द्यायचा निर्णय कृषी विभागाने या ठिकाणी केला. पाच हजार रुपये हेक्टरी प्रमाणे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत सोयाबीनला, आता कापसाचं राहिलं क्विंटलवर द्यायचं का हेक्टरवर, जे तुमच्या फायद्याचं आहे तेवढं करायचं आहे, पण इलेक्शन झाल्यावर. हे आमचं काम आहे.